नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मागील भागात आपण ज्योतिर्लिंग म्हणजे काय व भारतात एकूण बारा ज्योतिर्लिंग आहेत हे जाणून घेतले. आज आपण बारा ज्योतिर्लिंगांमधले पहिले ज्योतिर्लिंग म्हणजे गुजरातच्या सोमनाथविषयी जाणून घेणार आहोत. सोरटी सोमनाथ हे बारा ज्योतिर्लिंग मंदिरांपैकी एक मंदिर आहे. सोमनाथ मंदिर, ज्याला सोमनाथ मंदिर किंवा देवपाटण असेही म्हणतात, हे भारतातील गुजरातमधील प्रभास पाटण वेरावळ येथे स्थित एक हिंदू मंदिर आहे. हे हिंदूंसाठी सर्वात पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे आणि शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी ते पहिले मानले जाते. अनेक मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी आणि राजकर्त्यांनी वारंवार नाश केल्यानंतर मंदिराची भूतकाळात अनेक वेळा पुनर्बांधणी करण्यात आली. सोमनाथ मंदिराची पहिली आवृत्ती पहिल्या सहस्त्राब्दीच्या सुरुवातीच्या शतकापासून ते नवव्या शतकापर्यंतच्या अंदाजानुसार कधी बांधली गेली हे स्पष्ट नाही. मंदिराचा इतिहास हा इतिहासकारांमधील न सुटलेल्या विवादांचा विषय आहे. सोमनाथ मंदिराचा एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीला वसाहती काळातील इतिहासकार आणि पुरातत्वशास्त्रज्ञांनी सक्रियपणे अभ्यास केला होता, जेव्हा त्याचे अवशेष इस्लामिक मशिदीत रूपांतरित होण्याच्या प्रक्रियेत ऐतिहासिक हिंदू मंदिराचे चित्रण करतात. भारताच्या स्वातंत्र्यानंतर ते अवशेष पाडण्यात आले आणि सध्याचे सोमनाथ मंदिर हिंदू मंदिर वास्तुकलेच्या मारू गुर्जरा शैलीमध्ये पुनर्बांधणी करण्यात आले. भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आदेशानुसार समकालीन सोमनाथ मंदिराची पुनर्बांधणी सुरू झाली आणि मे एकोणीसशे एक्कावन्नमध्ये त्यांच्या मृत्यूनंतर पूर्ण झाली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्री सोमनाथ मंदिर ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष आहेत. सोमनाथ मंदिर गुजरातच्या सौराष्ट्र प्रदेशातील वेरावळजवळ प्रभास पाटण येथे समुद्रकिनाऱ्यालगत आहे. हे अहमदाबादच्या नैऋत्येस सुमारे चारशे किलोमीटर म्हणजे दोनशे एकोणपन्नास मैल आहे. जुनागडच्या दक्षिणेस ब्याऐंशी किलोमीटर म्हणजे एकावन्न मैल आहे आणि गुजरातमधील दुसरे प्रमुख पुरातत्व आणि तीर्थक्षेत्र आहे. हे वेरावळ रेल्वे जंक्शनच्या आग्नेयेस सुमारे सात किलोमीटर म्हणजे चार मैल आहे. पोरबंदर विमानतळाच्या आग्नेयेस सुमारे एकशे तीस किलोमीटर म्हणजे एक्क्याऐंशी मैल आणि दीव विमानतळाच्या पश्चिमेस सुमारे पंच्याऐंशी किलोमीटर म्हणजे त्रेपन्न मैल आहे. भारतातील इतर देवस्थानांप्रमाणे सोमनाथ ह्या देवस्थानाशी संबंधित देखील एक रोचक आख्यायिका आहे.
सोमनाथ मंदिराशी संबंधित कथा खूप प्राचीन आणि अद्वितीय आहे. पौराणिक कथेनुसार सोम किंवा चंद्राने राजा दक्षाच्या सत्तावीस मुलींशी लग्न केले होते, पण त्याने फक्त एकाच पत्नीवर सर्वात जास्त प्रेम केले. आपल्या इतर मुलींवर होणारा हा अन्याय पाहून राजा दक्षाने त्यांना शाप दिला की आजपासून तुमची चमक आणि तेज हळूहळू संपेल. यानंतर चंद्रदेवाची चमक प्रत्येक दुसऱ्या दिवशी कमी होऊ लागली. राजा दक्षाच्या शापाने व्याकुळ झालेल्या सोमाने शिवपूजेला सुरुवात केली. भगवान शिवाने सोमाच्या उपासनेने प्रसन्न होऊन त्याला दक्षाच्या शापातून मुक्त केले. शापातून मुक्त होऊन राजा सोमचंद्राने या ठिकाणी भगवान शिवाचे मंदिर बांधले आणि या मंदिराला सोमनाथ मंदिर असे नाव देण्यात आले. तेव्हापासून हे मंदिर भारतासह जगभरात प्रसिद्ध आहे. सध्याचे सोमनाथ मंदिर चालुक्य शैलीत बांधलेले आहे. मंदिराचे शिखर एकशे पन्नास फूट उंच आहे आणि त्यावर दहा टन वजनाचा सोनेरी कलश आहे. मंदिराच्या आवारात विशाल सभामंडप, गर्भगृह आणि नयनरम्य समुद्रकिनारा आहे. थोडक्यात सोमनाथ हे केवळ धार्मिक स्थळ नसून भारतीय संस्कृती आणि इतिहासाचे प्रतीक आहे. येथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. महाशिवरात्री आणि कार्तिक पौर्णिमेला येथे विशेष उत्सव साजरे केले जातात. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण श्री सैलमच्या मल्लिकार्जुनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. हर हर महादेव.